परिणिताई शिंदे खासदारकी फक्त तुम्हाला शिवसैनिकांमुळं उद्धव ठाकरेमुळं मिळाले तुम्ही मेहरवान के मान सोडून तुम्ही पाटीतखंजे खंजी रोकोपासण्याचं काम केलं आहे तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी असेल यापुढे सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठं देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही ना, ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही ना, ना, तुम्ही शिवसैनिकांच्या शिवसैनिकांचा केसाना गळा कापण्याचं काम केलेलं आहे दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे नेमकं परणित शिंदे सुशीलकुमार शिंदे कोणत्या पक्षाची येते आणि कुणाला पाटील कोणत्या पक्षीच येते काँग्रेसच्या येते अहो तुम्ही म्हणताय पण ती सुशीलकुमार शिंदे आणि परनीत शिंदे ही भाजपची बेटीम आहे परनीत शिंदे काँग्रेसचं काम मनापासून करत नाही परनीत शिंदे तिचं स्वतःचं राजकारण सुईस्कार पडेल त्या पद्धतीने वागतात त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय ही परणीताई शिंदे म्हणजे काँग्रेसची बी टीम आहे परणीत शिंदे ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते आतून त्यांचं हात मिळवणी झालेली आहे सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूरचा तर विकास काही केला नाहीच नाही परंतु परनीत शिंदे देखील काय केलं नाही परनीत शिंदे यांना जर शिवसेनेनं मदत केली नसती उद्धव साहेबांचा आदेश आला नसता तर परणीतई शिंदे यांना सपनात खासदारकी बघावं लागली नसती त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं परणीतताई शिंदे खासदारकी फक्त तुम्हाला शिवसैनिकांमुळं उद्धव ठाकरेमुळं मिळाले तुम्ही मेहरवान की मान सोडून तुम्ही पाटीत खंजी रोखोपासण्याचं काम केलंय पण आमचा तुम्हाला आता सक्त इशारा आहे यापुढची खासदारकी तुम्ही सपनात बघायची सपनात तुम्ही आता परत खासदार होणार नाही ह्याच्या आता आता शिवसैनिक दक्षता घेणार अपेक्षा अहो निघाली ही माणसं धोकेबाजाकडून काय करायची ती, ती भाजपची बेटिमा आहे भाजपची हातमिळवणी केली केली आणि या भाजपचा उमेदवार सुभाष देशमुख याला निवडून आणण्यासाठी शिंदे यांनी अपेक्षाला पाठिंबा दिलेला आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना का आव्हान आहे प्रणित शिंदेचा पाठिंबा म्हणजे भाजपला पाठिंबा आहे भाजपचा उमेदवार सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिला आहे तुम्ही सावध राहा आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार अमर पाटील आहे आणि त्यालाच भरघोस मतांनी निवडून द्यावं बघा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शब्द म्हणजे शब्द एकदा शब्द दिला का तिथं माघार नाही पण काय काय माणसं दुपारी सकाळी संध्याकाळी तीन टाइम शब्द बदलणार आहे ते त्यातली एक परणिती शिंदे आहे परणिती शिंदेला सोलापूर जिल्ह्यातनं तिचं नामो निशान मिटवल्याशिवाय आता आम्ही नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी